ओ दोन मिनिटं इकडे या ना. This is tomato, this is cabbage. आले का? याच्यात काय माहिती नाही, तुम्हाला चेक करून सांगते. कोथमीर आहे, कोथमीर. इकडे या ना, चेक करा ना कॅमेरा व्यवस्थित आहे का? मी बसून गेली आता.
ठीक आहे.
This is banana.
दुसरं रिमोट पण चालूच आहे.
आज त्यांनी भाजीपाला आणलेला आहे, नाहीतर मग मीच भाजीपाला. त्या दक्षला बरं नव्हतं म्हणून काही गेले नव्हते. पण तुम्हाला मी सांगते की आम्ही भाजीपाल्यामध्ये काय काय घेतो त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज मी दाखवणार आहे.
काय नाही काय
आणि कसा भाजीपाला आम्ही आणतो, काय काय व्हेजिटेबल्स वगैरे घेतो ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आहे रुपाली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लवकर या ना,
लग थांब लक्ष लक्ष.
कॅमेरा लावलाय, चेक करून घ्या फक्त.
एकदम बरोबर आहे.
This is beet. Beet आहेत मित्रांनो. आता मी बीटचं ज्यूस पण चालू करणार आहे. पटपट दाखवते. दूध हे तुम्हाला माहितीच असेल. दिस पालक, हे आहे पालक. पटकन दाखवते हा मित्रांनो. कॉर्न, मक्का, कणस.
मी त्याला लावत नाही.
दिस इज काकडी, कुकुंबर.
पण मग रिमोट तर ऑलरेडी चालत नाही. ऑलरेडी केलं ऑन करून
दिस इज याच्यात पोटॅटो असतील. Yes, this is potato. बटाटे आहेत मित्रांनो. हे आहेत कांदे, डायरेक्ट पिशव्याच्या पिशव्या उचलून आणलेले आहेत. हे आहे मेलन, जे मला खूप आवडतं.
रिमोट पण चालत नाही.
वॉटरमेलन आणलेले आहेत दोन. हे एक वॉटरमेलन आहे आणि याच्यामध्ये अजून मोठं, एकदम मोठं वॉटरमेलन आहे. हे किती किलोचं आहे माहिती आहे का तुम्हाला? सांगते मी हे किती किलोचं आहे. तर अडुसष्ट रुपये, पंधरा रुपये केजी, म्हणजे पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो अडुसष्टचा आहे, म्हणजे पाच किलोचा आहे हे वॉटरमेलन. हे पाच किलोचा आहे मित्रांनो. ग्रॅप्स कुठे गेले?
मी एकदा ओपन करून चेक करतो, ठीक आहे.
ग्रॅप्स ठेवले वाटतं त्यांनी. हे आहे ग्रॅप्स. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही घेत असतो बाजारामधून. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल तर नुसते व्हिडिओ बघू नका, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हो, एकदम फ्रेश असं व्हेजिटेबल्स आणलेले आहेत, बनाना आहे ते तरी पण याच्यामध्ये त्यांनी काहीतरी गोष्टी चुकल्या असतील, कारण की त्या त्यांनी आणलेला आहे भाजीपाला, म्हणून काही सांगता येत नाही. कुछ भी गडबड हो सकती है. मला म्हणतात मी जसा आणेल तसा तू घे भाजीपाला म्हणून, पण मी म्हटलं का ठीक आहे चला. दक्षला बरं नव्हतं म्हणून माझ्या पडत काय माझ्याकडे पण ऑप्शन नव्हता. नवऱ्याने कितीही चांगला आणला तर बायको काहीतरी चुका काढतच असते. हे आहे, चला.